मंदिर संस्थांमध्ये चाललेला विकास आराखडा, हा विकास आराखडा सध्या कामामध्ये काही पुरातत्वाने जे ठरलेल्या कामानुसार होत नाही. कारण जो ठराव घेतला होता मंदिर संस्थाने एक्झिट बाहेर पडायचे रस्ते वगैरे ते कुठेतरी आता आता नाकारत आहे. त्या विरोधात आम्ही उपोषणाचे मार्ग अवलंबला आहे की पुरातत्वाने पहिले जे मान्यता दिलेली आहे त्याच मान्यता स्वतःचेच अधिकारी ऐकत नाहीत आणि तो कुठेतरी काम थांबत आहे. आमचं मत आहे की एक्झिट बाहेर पडण्याचे मार्ग तात्काळ चालू करावे. आज मंदिरमधला जो गाभारा फार म्हणजे म्हणजे चारी बाजूने तडे गेलेले मंदिर आतला गाभारा आहे, त्याचा तात्काळ काहीतरी निर्णय घ्यावा. जर उद्या काही कमी जास्त झालं तर हे सर्व पुरातत्व जो जिम्मेदार राहील हे आम्ही यातून सांगू इच्छित आहे.